Hello friends, welcome to my YouTube channel KM Gurukulam. आजच्या व्हिडिओ लेसनमध्ये लेटचा यूज करून आपण सेंटेन्सेस बनवणार आहोत. लेटचा यूज कधी करायचा आहे? जेव्हा आता मी बोलत आहे, ही क्रिया मी स्वतः करत आहे, पण जेव्हा दुसरं कोणी एखादं मला ती क्रिया करू देतं, मला तुम्ही बोलू दिलं, एखादा स्टेजवर प्रोग्राम असेल तर मला परमिशन घ्यायची आहे कोणाची तरी, म्हणजेच त्यांनी मला बोलू दिलं. याचाच अर्थ जेव्हा एखाद्या गोष्टीसाठी आपण कोणाची तरी परमिशन घेतो किंवा आपण कोणाला तरी परमिशन देतो, त्यावेळेला आपल्याला लेटचा यूज करायचा आहे. तर याचे वर्ब फॉर्म आपण पाहूयात. याचं V1 सुद्धा लेटच आहे, V2 late आणि V3 देखील लेटच आहे आणि V4 लेटला ING प्रत्यय लावल्यावर V4 होणार आहे. लेट म्हणजे दे किंवा देतो. लेट V2 फॉर्ममध्ये दिलं, V3 फॉर्ममध्ये दिलेलं आणि V4 फॉर्ममध्ये त प्रत्यय लागणार आहे, म्हणजेच देत. हे आपण पाहूयात. त्यावेळेला ही साठी आपल्याला हिम वापरायचं आहे, Let him go. आयसाठी मी वापरायचं आहे, Let me go. वीसाठी अस वापरायचं आहे, Let us go. इटसाठी इटच वापरणार, Let it go. डेसाठी देम वापरायचं आहे, Let them go. उदाहरणाच्या साह्याने आपण हे पाहूयात. Let me go, मला जाऊ दे. Let me go. Let her go, let her go, तिला जाऊ दे. Let him go, त्याला जाऊ दे. Let him go. Let it go, ते जाऊ दे. आपण म्हणतो ना, तो विषय सोडून दे, Let it go, ते जाऊ दे. Let us go, आम्हाला जाऊ दे. हे सेंटेन्सेस निगेटिव्ह कसे करायचे ते पाहूयात. Don't let me go, मला जाऊ देऊ नकोस. Don't let her go, तिला जाऊ देऊ नको. Don't let him go, त्याला जाऊ देऊ नको. Don't let him go, त्याला जाऊ देऊ नको. Don't let it go, ते जाऊ देऊ नकोस. Don't let us go, आम्हाला जाऊ देऊ नको. ह्या सेंटेन्सेसचे निगेटिव्ह कसे होणार आहे? Don't let her come in, तिला आत येऊ देऊ नकोस. Don't let him come in, त्याला आत येऊ देऊ नकोस. I let you speak, मी तुला बोलू देते. I don't let you speak, मी तुला बोलू देत नाही. आणि पास्टमध्ये I did not let you speak, मी तुला बोलू दिलं नाही. He does not let you come, तो तुला येऊ देत नाही. निगेटिव्ह करताना डज not वापरायचा आहे ही, शी, इटसाठी आणि I, we, they, यूसाठी do not. I do not let you come. He असेल तर he does not let you come. आणि पास्टमध्ये he did not let you come, he did not let you come, त्याने तुला येऊ दिलं नाही.
आणखी एक एक्झाम्पल पाहूयात. I let you write. मी तुला लिहू देते. I do not let you write. मी तुला लिहू देत नाही. He does not let you write. तो तुला लिहू देत नाही. आणि पास्टमध्ये he did not let you write. त्याने तुला लिहू दिलं नाही. फ्युचरमध्ये I will let you speak. मी तुला बोलू देईन. I will let you speak. मी तुला बोलू देईल. Negative, I will not let you speak. मी तुला बोलू देणार नाही. I will let you come. मी तुला येऊ देईन. I will not let you come. मी तुला येऊ देणार नाही. ॲम is R आणि लेटिंग वापरून आपण सेंटेन्सेस बनवूया. I am letting you speak. मी तुला बोलू देत आहे. He is letting you speak. तो तुला बोलू देत आहे. She is letting you speak. ती तुला बोलू देत आहे. आयसाठी ॲम वापरायचा आहे आणि लेटिंग. ही, शी, इटसाठी इज आणि लेटिंग आणि you, we, देसाठी आर आणि letting. You are letting me speak. You are letting me speak. तू मला बोलू देत आहे. They are letting me speak. ते मला बोलू देत आहे. I was letting you speak. मी तुला बोलू देत होते. He was letting you speak. तो मला बोलू देत होता. You were letting me speak. तू मला बोलू देत होता. They were letting me speak. ते मला बोलू देत होते. आणि फ्युचरमध्ये जर ही गोष्ट आपल्याला कोणी करू देत असेल तर त्यासाठी will be आणि लेटिंग वापरायचं आहे. I will be letting you speak. मी तुला बोलू देत असेल किंवा असणार. He will be letting you speak. तो मला बोलू देत असेल किंवा असणार. She will be letting you speak. ती तुला बोलू देत असेल किंवा असणार. You will be letting me speak. तू मला बोलू देत असेल किंवा असशील. They will be letting me speak. ते मला बोलू देत असतील. आता have, has आणि लेटचा यूज करायचा आहे. इथे हे लेट V3 आहे, म्हणजे आपण एखाद्याला बोलू दिलेला आहे त्यासाठी have, has वापरायचा आहे आणि लेट V3. आणि हॅड प्लस लेट, हॅड आणि लेट म्हणजे बोलू दिलेलं होतं. हॅव आणि लेट किंवा हॅज आणि लेट म्हणजे बोलू दिलेलं आहे आणि हॅड आणि लेट म्हणजे बोलू दिलेलं होतं. I have let you speak. मी तुला बोलू दिलेलं आहे. He has let you speak. त्याने तुला बोलू दिलेलं आहे. She has let you speak. तिने तुला बोलू दिलेलं आहे.
You have let me speak. तू मला बोलू दिलेलं आहे. They have let me speak. त्यांनी मला बोलू दिलेलं आहे. आणि I had let you speak. मी तुला बोलू दिलेलं होतं. हे पास्टमध्ये, I had let you speak ही क्रिया पास्टमध्ये झालेली आहे. मी तुला बोलू दिलेलं होतं. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण लेट वापरून सेंटेन्सेस कसे बनवायचे ते पाहिले. व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.